नमस्कार. हा एक जादूचा पेटारा आहे. यामध्ये त्रिमिती आकार आहेत, ते कोणकोणते आहेत ते आपण पाहूयात. याला उघडूयात आपण आता. यस, हे बघा, वेगवेगळे आकार आहेत. हे आकार आपल्याला पाहायचे आहेत, यांची नावं पाहायची आहेत काय आहेत ते, आणि याला कडा किती आहेत, कोपरे किती आहेत, याला पृष्ठभाग किती आहेत हे देखील आपल्याला पाहायचं आहे. हा घन आहे, म्हणजे याची लांबी, रुंदी आणि उंची बघा. याला उंची आहे, याला रुंदी आहे, याला लांबी आहे. लांबी, रुंदी आणि उंची ही समान आहे. काय आहे? समान आहे. याला घन म्हणतात. या घनाला किती कोपरे आहेत आपण मोजूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 कोपरे. किती कोपरे आहेत? 8. याला कडा मोजूयात बरं आपण. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. किती कडा आहेत? 12 कडा आहेत. Very good. आता हा कोणता आकार आहे सांगू शकाल का तुम्ही? याचं काय नाव आहे? इष्टिका चिती. काय नाव आहे? इष्टिका चिती. या इष्टिका चितीला किती कडा आहेत आणि किती कोपरे आहेत हे कोण सांगू शकेल बरं? मोजून सांगायचे. हा, मोज.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
किती कोपरे आहेत?
8.
8. Very good. आणि कडा किती आहेत?
कडा 1, 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
12 कडा आहेत. Very good. आणि त्याला पृष्ठभाग किती आहेत रे?
1, 2, 3, 4, 5, 6.
6 पृष्ठभाग आहेत. पहा, इष्टिका चितीला 8 कोपरे आहेत, 12 कडा आहेत आणि 6 पृष्ठभाग आहेत. 6 पृष्ठभाग आहेत. अशाच प्रकारे हा इथे एक आकार दाखवलेला आहे. हा कोणता आकार आहे रे? शंकू आहे. ह्या शंकूला कोपरे आहेत का रे? नाही. विचार करा बरं,
आहे.
किती कोपरे आहेत? एकच कोपरा आहे पहा वरच्या बाजूला, आहे की नाही? आणि याला कडा आहे का?
एक.
एक कडा आहे. कसली आहे ती? सरळ आहे का वक्र आहे? वक्र कडा आहे. म्हणजे शंकूला एक कडा आहे आणि एक कोपरा आहे. Very good. आता इथं दंडगोल पण दिलेला आहे. हा कोणता आकार आहे? दंडगोल आहे. या दंडगोलाला कोपरा दिसतोय का रे कुठे तुम्हाला? कोपरा नाहीये याला, कुठंच कोपरा नाहीये. आणि याला कडा आहेत का? किती कडा आहेत? हा 2 कडा आहेत. ही एक कडा आहे आणि ही एक, आणि दोन्ही कडा कशा आहेत? वक्र आहेत. याला पृष्ठभाग किती आहेत बरं?
नीट विचार करा. दोन. किती आहेत मोजून पहा. किती आहेत? तीन आहेत. कोणकोणते आहेत? एक, दोन आणि ही साईड. तीन पृष्ठभाग आहेत याला. एक वक्र आहे आणि दोन कसे आहेत? सपाट पृष्ठभाग आहे. म्हणजे ह्या आकृत्या तुम्ही हाताळायच्या आहेत आता. याचे कोन किती आहेत, याला कोपरे किती आहेत, कडा किती आहेत, याला पृष्ठभाग किती आहेत, पृष्ठभागाचा प्रकार कोणता आहे, कडेचा प्रकार. कडाचे दोन प्रकार आहेत, एक सरळ म्हणजे कडा आणि वक्र कडा आहे की नाही. याचा तुम्ही आता अभ्यास करायचा आहे, हे तुम्ही हाताळायचे. याच्या बघ तू कडा आणि पृष्ठभाग किती आहेत. त्रिमिती आकारांचे कडा, कोपरे व पृष्ठभाग मोजताना शाळेतील विद्यार्थी प्रत्यक्ष साहित्य मुलांना हाताळायला दिलं, त्यांना ती शोधण्याची संधी दिल्यानंतर अक्षरशः ते या गोष्टी करण्यामध्ये रमून जातात. हा, तुझ्याकडं कोणता आकार आहे रे?
घन.
घन. किती कोपरे आहेत त्याला मोजून दाखव.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8.
8 कोपरे आहेत. आणि कडा किती आहेत त्याला?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12.
व्हेरी गुड, एकदम छान. तुझ्याकडं कोणता आकार आहे?
शंकू.
शंकू आहे. किती कडा आहेत रे त्याला? एकच कडा आहे. आणि कोपरा? एक आहे. Very good. मुलांना साहित्य हाताळायला दिल्यानंतर खूप त्यांना आनंद मिळतो या गोष्टीमधून आणि ते स्वतः रमून जातात अभ्यास करण्यामध्ये. Thank you.